नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ओल्या वाटाण्याच्या दाण्यांची भाजी, म्हणजेच आज आपण करतोय मटरची भाजी. आज आपण हिरव्या वाटण्यातली भाजी करणार आहे. करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे, परंतु भाजी चवीला मात्र अप्रतिम होते. तर अशी ही भाजी करायला चला सुरुवात करूया. यासाठी एक कांदा घेतला आहे, मी चिरून घेतला आहे कांदा, मुठभर कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर आल्याचे तुकडे घेतले, आलं चिरून घेतलेलं आहे, एक गट्टा लसूण घेतला आहे, तो सोलून घ्यायचा आहे, जिरं घालायचं आहे आणि दोन ते तीन पोहे खायचे चमचे आपण यामध्ये घालायचे मटरचे दाणे. आणि पाणी न घालून किंवा कमीत कमी पाण्याचा वापर करून याला मस्तपैकी अगदी बारीक वाटून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यानंतर आपण केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण करताना कमीत कमी पाण्याचा वापर करावा, पण बारीक वाटलं जात नसेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं आणि मस्तपैकी आता हे वाटण परतून घ्यायचं जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही. वाटणाला तेल सुटलं की आपण त्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे, त्याचबरोबर घालून घेतलं आहे थोडंसं लाल तिखट, नाही घातलं तरी चालेल पण मी थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा घातली आहे धना पावडर. आता हे पण छानपैकी मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर घालायचं यामध्ये घालायचं आपण किचन किंग मसाला. तो नसेल तर तुम्ही गरम मसाला घाला. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण मी टोमॅटोसुद्धा घातलेलं नाही, तरीसुद्धा भाजी खूप छान होते. नक्की अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला आवडेल. त्यानंतर आपण यामध्ये मटरचे दाणे घातले आणि त्याला छानपैकी एक ते दोन वाफा काढून घ्यायच्या तेल पाणी न घालता. त्यामुळे काय होतं, मटरच्या ज्या दाण्यांचा रंगही छान राहतो, शिजतातही लवकर आणि चवही जास्त छान राहते. त्यानंतर त्यामध्ये उकळतं पाणी घालायचं. पाणी मात्र उकळतंच घालायचं आहे, कारण दाणे गरम आहे, आपण थंड गरम पाणी जर वापरलं तर काय होतं, दाणे नंतर व्यवस्थित शिजत नाही. एक उकळी आली की चिमूटभर साखर घातली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातली आहे आणि अर्धवट झाकण ठेवून भाजी शिजवत द्यायची आहे. ब-, मटरचा दाणा दाबून बघायचा आहे, तो व्यवस्थित शिजला गेला की गॅस बंद करायचा आहे. स-, सगळ्यात शेवटी घालायची कसुरी मेथी. गॅस बंद केल्यावर घालून घ्यायची आपण कोथिंबीर, की मस्त अशी मटरची भाजी तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.